श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दहा फेब्रुवारी. आजचे बोधवचन. मागणे तुम्हा एकची पाही, नामा वाचून दूर कधी न राही. श्रीराम. नामाचं अखंड स्मरण, चिंतन याला फार महत्त्व आहे. एकदा त्यात खंड पडला की गाडी पुन्हा रुळावर यायला खूप श्रम पडतात. रोजच्या व्यवहारातही हाच अनुभव येतो. वेळापत्रकानुसार लोकल गाड्या धावतात. तोवर त्या मुंबईच्या जीवनवाहिन्या असतात. लाखो लोकांचे व्यवहार सुरळीत चालतात. काही कारणाने एक तास खंड पडला तर मुंबईचा व्यवहार थंडावतो. तो सावरायला खूप श्रम पडतात. कालापव्यय होतो, मनस्ताप होतो. नदी वाहत असते. दोनही तीरावरील गवताच्या पात्यालाही जीवन मिळते. फुलबागा फुलतात. फळधान्याची रेलचेल होते. पशु पक्षी तहान भागवतात. जलचर सुखेनैव कालक्रमणा करतात. मानवी संस्कृती बहरते. पण नदी कोरडी पडली तर? गवताच्या पात्यापासून सर्व चराचर पोरकं होतं. ते मृतप्राय होतं. म्हणून वाहत्या पाण्याला खंड नको. चराचर पुन्हा सचेतन होण्यासाठी कालापव्यय होतो, श्रमही पडतात. काही गोष्टीत खंड चालत नाही. निसर्ग अतिशय शिस्तबद्ध आहे. सूर्य नियमाने बद्ध आहे. ऋतुचक्र नियमित चालते. वायूचा सर्वत्र संचार आहे. हे इतकं सहज होतं की आपल्या लक्षातही या गोष्टी येत नाहीत. सूर्याने दोन दिवस रविवार धरून सुट्टी घेतली तर? किंवा वायू फक्त पाचच मिनिट थांबला तर? रामायणात अशी कथा आहे. इंद्राने वायुपुत्र हनुमानाला वज्र फेकून मारले. वायुदेव कोपला. त्याने आपलं काम थांबवलं. देवसुद्धा गडबडले. वायुदेवाला शरण आले. अर्थ एवढाच आहे की काही नित्योपयोगी सेवांमध्ये खंड पडला तर लोकजीवनाची घडी बिघडते.
दैनंदिन जीवनातही हेच तत्व लागू पडतं. कोणत्याही क्षेत्रात सराव, अभ्यास याने पारंगतता येते. जीवन सुसह्य बनते. दैनंदिन जीवनातही युक्ताहार विहार नसेल तर नाना प्रकारच्या व्याधी जडतील. कामात यश येणार नाही. हलाखीची स्थिती होईल. आपल्याबरोबर कुटुंबातील इतर व्यक्तींनाही त्रास होईल. म्हणून श्री महाराजांचा असा अनुभवसिद्ध उपदेश आहे की नामस्मरणाचा निश्चय करा. परमेश्वराला शरण जाऊन त्याला तशी प्रार्थना करा. प्रपंच चालूच ठेवा, पण नाम सोडू नका. कौटुंबिक जीवनात नामाची सरिता अंतरात वाहती ठेवा. मनातील विकार पळून जातील, मन निर्मळ होईल. अशा नवनीतासम चित्तात दया, क्षमा, शांती, सत्य, अहिंसा, अभयादी दैवी गुणांची वाढ होईल. मन एक पवित्र मंदिर होईल. तिथे भगवंताचा साक्षात्कार होईल. अंतरातील हाच भगवंत बाहेरही अणुरेणूत भरलेला आहे असा अनुभव येईल. देहभावाचं क्षुद्रत्व पार जाऊन विश्वात्मक वृत्ती होईल. पुढे नामाचा अखंड सहवास वृत्तीशून्यत्व देईल. वृत्ती ब्रह्माकार होईल. नामाला दूर केलं तर देहाच्या बंदीतून सुटका नाही, कर्मबंधनातून मोकळीक नाही, जन्ममरणाचा फेरा चुकणार नाही. आपल्या उद्धाराकरता आपल्याकडे महाराजांचं हे मागणं आहे की नामा वाचून दूर कधी राहू नका. नामाने जीवाचा उद्धार होतो, हा त्यांचा अनुभव आहे. आपलाही तसा उद्धार व्हावा अशी त्यांची तळमळ आहे. बुडते हे जन देखवेना डोळा म्हणून आजन्म त्यांनी प्रयत्न केले. आधी केले मग सांगितले, असे हे अनुभवी बोल आहेत. ऐकणार ना महाराजांचं? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.